शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, 12 डिसेंबर 2025, वार शुक्रवार. तर आज परत अनिल शेठ गजरे यांच्या गोट्यामध्ये टॉपच्या गाई आलेल्या आहेत विक्रीसाठी. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, यांच्या गोट्यामध्ये रोज 20 ते 25 गाई, टॉपच्या गाई विक्रीसाठी उपलब्ध असतात. तुम्हाला जर यांच्याकडे गाई खरेदीसाठी जायचं असेल तर एनी टाईम 24 घंटे कधी पण यांना कॉल करा, त्यांच्याकडे तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या गाई उपलब्ध करून देतील तुम्हाला, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. तर 20, 25 आणि 30 प्लस अशा दुधाच्या गॅरंटीच्या दुसऱ्या जापेला आणि तिसऱ्या जापेला पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, गाभण गाईची अंगाची साडीची बोली असते आणि वेलेल्या गाईची आपल्याला लाईव्ह मिल्किंग चेक करून देतात. आणि जर मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केटमधून गाई खरेदी करायची असेल तर तुम्हाला मंगळवार आणि बुधवार त्या बाजारातून गाई खरेदी करून देतील. आडे दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामध्ये तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची साईज एक नंबर असणार आहे, मोठ्या मापाच्या प्युअर क्वालिटीच्या ABS गाई असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कमी टक्केवारी गाय पाहिजे असेल, आपल्या वातावरणामध्ये सूट होईल अशी, तर ती पण गाय तुम्हाला ते अवेलेबल करून देतील. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर गाई असतात मित्रांनो. एनी टाईम त्यांच्या गोट्यामध्ये 20-25 गाई असतात. तुम्ही कधी पण गेले आपल्या चॅनलच्या माध्यमातून 100% तुम्हाला एकदम रिजनेबल आणि गॅरंटीच्या गाई देणार आहेत ते. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव यांच्याकडे गाई खरेदीसाठी जातात आणि यांचं खूप नाव काढतात, कारण यांचा व्यवहार म्हणजे एक नंबर. आपल्या चॅनलच्या माध्यमातून यांच्याकडे आपल्या म्हणजे बरेच राज्यातून येतात, आपल्या महाराष्ट्रातून तर येतातच, परत MP, Hyderabad, Telangana, Gujarat आणि आपलं MPवरून असे बरेच राज्यातून येतात आणि या ठिकाणी गाई खरेदी करतात मित्रांनो. तर तुम्ही पण जा. हा व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधव नक्की गाई खरेदीसाठी येतील. जय जवान, जय किसान.